तर ही दृश्य आपण पाहतोय, अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचं स्वागत सध्या केलं जातंय. तर शुभांशु शुक्ला हे अंतराळात गेले होते, त्यांची महत्त्वाची मोहीम ही यशस्वीरित्या पार पडली होती आणि त्यानंतर शुभांशु शुक्ला यांचं आता आपल्या गावी स्वागत होत असल्याचं आपण पाहायला मिळतं. यावेळी नागरिकांनी त्यांना भेटण्यासाठी देखील त्यांचं उत्साहात स्वागत करण्यासाठी मोठी गर्दी केल्याचं देखील दिसून येतंय. तर अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचं स्वागत करण्यासाठी शालेय विद्यार्थी देखील यावेळी या रॅलीमध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. तर शुभांशु शुक्ला हे नासाच्या माध्यमातून महत्त्वाच्या मोहिमेवर गेले होते आणि त्यानंतर आता शुभांशु शुक्ला हे आपल्या गावी परतल्यामुळे त्यांचं उत्स्फूर्त असं स्वागत सध्या केलं जातंय. तर यावेळी त्यांचे पालक देखील त्यांच्यासोबत या रॅलीमध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. तर विमानतळावर देखील त्यांच्यासाठी मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता आणि विमानतळावर देखील यावेळी त्यांना त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. आणि त्यानंतर आता शालेय विद्यार्थी देखील शुभांशु शुक्ला यांच्या स्वागतासाठी या रॅलीमध्ये उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. तर भारताचे हे दुसरे अंतराळवीर होते जे अंतरिक्ष मोठ्या मोहिमेवरती गेले होते आणि त्यानंतर आता शुभांशु शुक्ला हे ज्यावेळी भारतात परतले त्यावेळी त्यांचं उत्साहानं स्वागत हे केलं जातंय. तर यापूर्वी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये देखील शुभांशु शुक्ला मी आभार मानतो की मला या मोहिमेसाठी योग्य समजलं, पात्र समजलं असं म्हणत शुभांशु शुक्ला यांनी आभार देखील मानले होते. आणि आता सगळे नागरिक हे त्यांच्या स्वागतासाठी या रॅलीमध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. तर अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचं जोरदार स्वागत हे केलं जातंय. तर शुभांशु शुक्ला हे भारतीय अंतराळवीर जे अंतराळात गेले होते, ऑक्सिओम मिशन चार मध्ये ते सहभागी झाले होते आणि त्यानंतर शुभांशु शुक्ला यांचं आता त्यांच्या गावी स्वागत केलं जातंय. यावेळी विमानतळावर देखील नागरिक हे मोठ्या संख्येनं इथं दाखल झाल्याचं पाहायला मिळालं होतं. तर राकेश शर्मा यांच्यानंतर अंतराळ मोहिमेवर जाणारे शुभांशु शुक्ला हे दुसरे भारतीय अंतराळवीर होते आणि त्यामुळे भारतीयांसाठी हा मोठा क्षण होता आणि त्यानंतर ते आता आपल्या गावी परतलेत.